नमस्कार मित्रांनो, गोष्ट शेतकऱ्यांची या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवत आहे अजय काळे यांनी स्वराज्य गोट फार्म सुरू करण्यासाठी जो शेड आहे त्या शेडला पुढे बनवण्यासाठी काम चालू केलेले आहे. तर आपले कारागीर हे काम करत आहेत, तर त्या कामाबद्दल आपण त्यांना विचारणार आहोत. तुमचं नाव आणि गाव सांगा.
देवानंद बबनराव खोलगाडगे, राहणार मरडगा, पोस्ट कोई, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
बरं, तर आम्हाला सांगा इथं गोट फार्मचा हे जे स्ट्रक्चर चालू आहे जो आपल्या शेडचं, तर हे किती बाय किती आहे?
ते अगोदर केलं होतं बघा, 30 बाय 12 केलं होतं.
हां.
ते अगोदर बफॅलो फार्मसाठी केलं होतं.
बरं.
त्याच्यानंतर यांनी गोट फार्म चालू करण्यात आला आहे. त्याच्या पुढं जवळपास 12 बाय 30 अजून हे नवीन मॉडिफाय करण्यात आलं.
बरं, तर
त्याला साईडनं 6 फूट जाळी येते.
हां हां तर मला सांगा, आता ही जाळी आणलेली आहे, ही जाळी काय बंडल पडली?
जाळी आहे जी. अंदाजे बघा, या जाळीचं जे आहे ते 72 रुपये किलो आहे आणि एक बंडल 3500, 3800, 3700, 3800 रुपयाला पडलेलं आहे ते.
बरं, तर मग एकूण आता किती खर्च येईल अगोदर शेड उभा आहे आता हे?
हो. ते तर सगळं आता हे 12 बाय 30 आता नवीन जे स्ट्रक्चर व्हायलं त्याला जवळपास 23,000 रुपयाचं मटेरियल लागलेलं आहे.
बरं बरं.
यामध्ये एक दरवाजा आहे आणि साईडला 6 फुटाची ती जाळी आहे, समोसा जाळी जी आहे वापरण्यात आली आहे.
बरं, तर
आणि मजुरी माझी जी आहे ते नवीन जे नवयुवक आहेत, जे काही कामं करतायत नवीन काही, त्यांच्या प्रोत्साहनासाठी म्हणून मी थोडंसं त्यांना मदत म्हणून काही काहीतरी करत आहे. त्यांच्याच हिशोबाने मजुरी घ्यायची, जे काही देतील 4-5 हजार रुपये, त्या हिशोबाने त्यांना मदत करत आहे आणि कामाच्या प्रोत्साहन देत आहे.
बरं बरं, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, सुरुवात केल्यावर सहकार्य करणाऱ्याचे हात पण पुढे खूप येत असतात आणि मार्गदर्शक पण खूप येतात. तर हे बघू शकता, अजय काळे यांनी स्ट्रक्चर उभं केलेलं आहे आणि टप्प्याटप्प्याने काम करत आहेत. तर याची संपूर्ण माहिती आपण तुम्हाला शेड झाल्यावरही देणारच आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. जय जवान, जय किसान.